ये
नाही, काय करायचं?
ये नॉर्मलच या तुम्ही फक्त आणि इथे येऊन असं दाखवा.
बघून नीट बस, नाही तर बाहेर जाऊन भेटेल.
दुसरा चिवडा अर्णवसाठी स्पेशल. आपला नेहमीचं तेल, डालडा, सनफ्लॉवर ऑइल पातीला ठेवलं, पाटी ठेवले. आता यात मोहरी टाकलेली आहे तडतडायला. थोडीशीच मोहरी भाजायची आणि लगेच जिरं पण टाकायचं थोडंसं. आता त्या मोहरी, आता खोबरा पण भाजून झालेला आहे. मेन आयटम.
तिकडे कोण आले?
जा धुवून ये त्याला. हा, जा धुवून ये,
शाळेत पण आई शिकवतात शब्द. आपला शब्द काय शिकवतात?
धुवून ये. हा, जा अवनीशशी बोल. उकडी. आता हे डाळे टाकलेले आहेत, डाळे पण भाजून झालेले आहेत आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे, बंधू चिवडा मसाला. आणि इथे सगळं मिश्रण झालं. कोथिंबीर, कोथिंबीर धुतलेली ओली होती म्हणून ती तडतडते. वा वा. त्यात आता टाकलेले आहे पोहे. आणि पोहे झालेले आहे आमचा फेवरेट, पण चवीला हा छान लागतो मला तरी. प्रत्येकाची चॉईस. आमच्या घरात हाच आवडतो. हा, आता त्यात हे शेंगदाणे आणि खोबरं भाजलेलं आता त्यात टाकून घेतो. बघू इकडे शेफ. आता हे एक पाटी झालं आहे, म्हणजे एक पाटी भरून. आता एवढाच आम्ही परत अजून एक पाटी. आणि चकली बनवत आहे आपले नेहमीचे मास्टर शेफ. किलोचे तीन पाकिट, दीड किलोची चकली, कारण की माझी फेवरेट आहे म्हणून.
हम्म. इथे आता चकल्या तळायला सुरुवात झालेली आहे आणि चकल्या बनवायला बसलेल्या आहेत डुग्गू आणि तुषार म्हणजे मी. आणि इथे आम्ही अशा चकल्या बनवत आहोत हे बघा मशीनमध्ये. आणि इथे चकल्या सोडल्या जात आहे गरम तेलात. करुणा मॅडम तळून घेत आहेत. आणि इथे आम्ही अशी फॅनची सोय केलेली आहे. आणि इकडे शेगडी आहे, इकडे डुग्गू आहे आणि इकडे पीठ आहे. आता इथे झालेले आहे रेडी.
नाही आता कंटाळा लागतो, किती वेळ थांबणार?
जा.
दमाने टाक पाहिजे. थांब जरा, थांब जरा.
हॅलो, आज बनत आहे करंजी आणि करंजी बनवायला बसलेले आहेत दोन हेल्दी माणसं, एक आरती आणि एक मावशी.
आता तुझ्या घरची पण हेल्दी माणसं म्हणजे तुला साडीच बोलायचं आहे आम्हाला.
इथे पाटा बन पाट दोन दोन पाट घेऊन लाटायचं काम चालू आहे आणि इकडे तळायचं काम चालू आहे मास्टर शेफकडून, करुणाकडून.
तीन चार बनवते आणि दोन
आणि इथे थोड्याफार करंज्या रेडी झालेल्या आहेत. हा, कसली कुरकुरीत आहे बघा, तुम्हाला वाजवून दाखवतात, ऐका. बघितलं? आणि इथे एक्सपर्ट आहेत करंजीचे, जाने माने एक्सपर्ट.
चाळीस वर्षापासून करत बनवते.
चाळीस वर्षापासून, जसं काय ती पहिलीत असतानाच बनवली आहे पहिल्यांदा. आणि आमच्या करंजी झाल्यावर आम्ही चव कशी आहे ते नक्कीच तुम्हाला फायनल प्लेटमध्ये आम्ही सांगू. Thank you. Typical गावच्या स्टाईलची बनणार आहे आणि बनवायला आहेत रेडी आपले मास्टर शेफ करुणा कांबळे. बघू इकडे जरा. तर हे बनत आहे पाक. पाकसाठी घेतलेली आहे चांगली एक किलो साखर केली आहे गरम व्हायला तो पाक आणि त्यात टाकले आहे दोन ग्लास पाणी.
ते मुरायला ठेवायचं.
हॅलो, आज आहे उठण्याने पहिली आंघोळ आणि अर्णवची चाललेली आहे आंघोळ दिवाळी पहाटची. वाव,
तोंडात हा, तोंडात घालून
बर एक डोक्यावरून टाक.
आता हा कुठला साबण किलो मोती
त्या जाहिरातीत नाही का दाखवतात पिल्लू ऍड मध्ये, उठा उठा सकाळ झाली मोती साबणानी
हा, बघ वास. वास. ये. वास किती मस्त आहे.
तुझा तुका. हम्म. खा परत थोड. दिवाळीची शेव चाखून झालेली आहे आणि त्यात पण बल्ब लावू शकतो. बरोबर आहे अरुणा? बघ वर, बघ वर, बरोबर आहे का? हा, लाईट पण झालेली, लाईट पण परफेक्ट.
तोंड तुझा तोंडात पाहिजे.
डुगू येतो बरं. डुगू डुगू अर्णवला नाही बरं.
तो बरोबर आहे ना?
हम्म कर कर.
नको करू इकडे. काय आहे ते बघ.
कशी आहे रांगोळी पिलू?
याने पुसलं पण इथं. आता हे असलंच आहे यावर्षी.
त्याचा कलर पण आहे ना?
आहे आपल्याला किती आणले?
हे त्याचा हिस्सा पूजा करा.
हम्म.
हम्म.
ती जास्त मोठी आहे ना.
माझ्या मोबाईल मध्ये काय?
बघून नीट बसणार तर बाहेर जाऊन
बापरे बापरे, बघ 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 कसा ना.
काय करायचं?
ये नॉर्मलच या तुम्ही फक्त आणि इथे येऊन असं दाखवा.
नको लाईटिंग.
हम्म.
असू दे. तो नाही बसला जीनच्या पॅन्टीवाला, तुझे तर सैल आहे.
हवा.
त्याला मागं भरपूर बसव नीट.
अर्णव इकडे बघ.
चहा शाटल तुझा.
मस्त भरली आई.
डुगू एक डुगू एक डुगू एक शंकरवाडी.
डुगू, तुला काय आवडलं यातलं?
ही एक मोकळीच मिळाली मला. चकली.
चकली. अर्णव, तुला काय आवडलं यातलं?
चकली.
शेंगदाणा आवडला. बापरे.
हे भय करा.
तुला काय आवडलं आरती यातलं?
चिवडा.
अरे बापरे.
बुंदी, चिवडा.
करुणा, तुला सगळ्यात जास्त काय आवडलं?
म्हणा, नाव घे ना.
करंजी. संचित, तुला काय आवडलं सगळ्यात जास्त?
पाच प्रकारचे नाव घे.
चकली आणि शंकरपाळ्या.
अरे बापरे. आणि इथे असा झालेला आहे रेडी फराळ.
त्याला बेसन लाडू का नाही आणलं त्याच्यात तुषार?
हम्म, माझा फेवरेट राहिला.
पाया पडला का? मामीच्या आणि मामाच्या पाया पडला?
मला
बाई, याने तरी काय झालंय?
काय पण आलं की मला
त्याला आवडतं.
दादूला पण द्यावं.
अरे खाई दोन गुलाबजाम लई झाले.
अरे मला खाऊ दे ना. मला येत नाही.
पेढा आहे, पेढा.
टेस्ट घेऊन बघतोय.
सगळ्यात छान आहे. चकली, चिवडा, बुंदी, शंकरपाळी आणि करंजी.
पोरांनी फटाके पाठवले एवढे तरी एक फटाका नाही वाजवला, पाऊसच चालू आहे.
एक नंबर बेस्ट.
वाजवू नका. उद्या वेळ लागेल.
पडतोय उद्या पण.
चकली आणि काय पाऊस काय पिलो?
आणि हे पण मेले सगळ्यात.
बघा, एक आहे चक्री पाऊस, हे आहे मोटू पतलू, लक मोटू पतलू बॉम्ब, एक आहे सुरसुरीचा बॉक्स फुलभाज्या, हे चक्री आणि बापरे, आणि हे एवढी आहेत माळ.
नाही, पाऊस आहे, पाऊस. अं, लक्ष्मी बॉम्ब. सुरसुरी, सुरसुरी. म्हणजे फुलभाज्या. हा, आणि चक्री. चक्री. मार. हे काय? लक्ष्मी बॉम्ब, हा, लक्ष्मी बॉम्ब नाही. सुरसुरी. बघ किती पाच पाच.
बघू, हे आहे सुतळी bomb, typical volcano, A to Z fire works है ना. पिलू कसे आहेत फटाके? बघ इथं पण चक्री आहे, मी आणतो.
दोन आणले?
हां, आणि अजून पाच माळा पण होत्या बघा.
पाच सहा होते. एक नाही.
बापरे, किती फटाके आहेत. हे बघ, इथे चक्री आहे आणि हे आहे मोठे फुलभाजे आणि हे आहे पॉप, काय pop pop paper shot, magic paper shot, Mickey Mouse.
पॉप.
एक तिथे पडलेला असेल रे?
बघ तू. काय नाही.
नाही आहे ना. पिलू किती फटाके आहेत?
किती वाटायले मग?
दोन फटाके. बापरे, खूप आहेत. किती आहेत? किती आहेत पिलू?
दोन.
खूप आहे, खूप.
आता तेच मी.
इकडे बघून बोल. हा,
काय?
ओड बापरे, है
अरे डेंजर बनवलंय चक्री.
पाऊस पाऊस.
ना. पाऊस घे ना मग, पाऊस आहे बघ त्याच्यात.
मागच्या वर्षी पाऊस दोन फुटले आणि यावेळेस आता चक्री दोन फुटले.
तू काय फोडतोय?
काय?
मी पण खोलतो.
अभिनव तो चक्री फ- फिरव तू, कारण की ते फुटतायत.
संचित दादा, मी पण बोलतोय.
तू फिरव. हा, ए संचित दादा इकडे बघ ना.
ए संचित दादा,
हा
मी पण बोलतोय.
हा बोल. वा.
बाबा किती आवाज. हाक मारून सांगतात.
हा,
हे लगेच भेटेल ना?
पहिलं
फोड जोरात.
अभिनव, चक्री तर बॉम्ब पेक्षा डेंजर आहे.
तिकडे नाही लांब फेकायची, इथं लांब.
तुला किती वेळा सांगितलं?
अरे एकच फिरली आणि ढापकन फुटली.
हे घे. इथं इथं टाकी पडले तेव्हा अजून तिथं पेटते. एवढे लांब नाही फेकायचे. आता काय आणलं पहिले?
माती फोड.
लायटर आणला का काय तू?
बापरे, आवाज कसला होता, कसला आवाज होता.
मोठं
हा, आणि वात अशी येत असेल ना उलटी. तू त्याला लावतो ना एकदा एक लावून.
मागे टाकली. मग मला द्या तरी काय पडला.
घे ना मग तू. हे बघ, यात चिमणी बॉम्ब येते.
चिमणी बघ.
ते काय ते मोटू पतलू.
हा.
अगरबत्ती लांब धरायची दुसऱ्या हाताने, हा, आणि मग काढायचं तर
जवळ टाकायचं मग फुटतो. इथे टाकायचा. आपण.
मोटू पतलू. बस बस, हा, असंच असंच इकडे सेम.
लांब लांब
आहे बघ, हे बघ, हे बघ पिलू, हे बघ मामा कशी करते. नको, समोरून येईल तो तुझ्याकडे.
वा वा.
एकाला फोडायला पा- अर्धा तास लावले. पाऊस लावा एकाने, आता झाले असेल.
एक पाऊस घे ना, पाऊस घे ना त्याचा आणि पेट.
ए पाऊस दे रे. ए बाजूला वा, लांब वा लांब. तुमचा यांचा काय भरोसा.
कुठला नाही.
अर्णव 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 अर्णव.
लागली का बघ?
लागले वाचणार.
पेटला पेटला.
बापरे.
झाला
तो समूह गेल्या वर्षी पण पळून जात होता वर. आणि याला उडून होता ना.
झाला संपला का?
हे ये पिलू इकडे
कुकरच्या शिट्टीला.
ये, हात धर. बघ, पहिले पाऊस. हे आमचा काढा, तिथून काढ, बरोबर आहे.
पाऊस काय अगरबत्तीन लावणार या?
हे डुगो झाला का? पेटवला का? ये इकडे. हे बाबा. अरे
त्याला तो गार्डन मध्ये फिरतोय तसाच करतोय.
सडा रांगोळी.
डुबलं तांदूळ चालू का? त्याला काय चालणार नाही.
हा. ए, डग्गू फुग्गू ए.
थोडा बांधा याला यावेळेस.
थोडासा झाला लई नको भाऊ, लई नको चेहरा लाल होतो.
असं.
एक खाली उचलू.
त्याच्याकडे जाऊन एकदा याव.
रंग बदलतो आणि असं इथे
इथं डाळ झाली आता. किती रुपयाला होती?
हे बघ, हे बघ, हे बघ.
पाचशेला होती ना? कितीला होती?
करू ना.
हम्म.
ते दे ना मग काढून.
हा.
अप्पे.
दुसरा काय आपच आहे का?
हा.
दोन्ही पण आपच आहे.
तुषारचा आहे.
सगळ्यांना.